बाल विकास अधिकारी प्रकल्प अधिकारी ज्योती बेल्हेकर यांना सेवा निलंबित करून फौजदारी गुन्हा दाखल करा. राम खाडे. आष्टी तालुक्यातील अंगणवाडी सेविका मदतनीस पदभरतीत मोठ्या प्रमाणावर भ्रष्टाचार व अनियमितता झाली आहे. माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद बीड यांनी श्रीमती ज्योती बेल्हेकर यांनी दिलेल्या बेकायदा नेमणुका रद्द केल्या आहेत. त्यामुळे आष्टी तालुक्यातील पदभरती घोटाळा झाल्याचे दिसून येते. आष्टी तालुक्यातील अंगणवाडी पदभरतीची चौकशी करून बाल विकास प्रकल्प अधिकारी ज्योती बेल्हेकर यांना सेवा निलंबित करून त्यांच्यावर फौजदारी गुन्हा दाखल करावा अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते राम खाडे यांनी मुख्य कार्यकारी अधिकारी बीड व विभागीय आयुक्त छत्रपती संभाजीनगर यांच्याकडे पुराव्यासह तक्रार अर्ज केला असून उपोषणास बसण्याचा इशारा त्यांनी दिला आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी की तालुका आष्टी जिल्हा बीड येथील अंगणवाडी पदभरतीस नियम डावलून क हेवाडी हिंगणी येथील चौधरी पावसे वस्ती आदी ठिकाणी ज्योती बेल्हेकर यांनी बेकायदा नेमणूक दिल्या होत्या. तसेच माननीय उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठ यांनी स्थगित आदेश दिलेला असतानाही ज्योती बेल्हेकर यांनी अधिकारी पदाचा दुरुपयोग करून बेकायदेशीर नेमणुका दिल्या, त्यामुळे न्यायालयाचा अवमान झाला आहे. बेल्हेकर यांनी पदभरतीत उमेदवार यांना कागदपत्र सादर करण्यासाठी दिलेली मुदतवाढ ही शासन निर्णयाच्या विपरीत असून नियमबाह्य असल्याचा निकाल मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद बीड यांनी दिला आहे. न्यायालयीन प्रकरणामुळे जिल्हा परिषद प्रशासनाच्या व लाभार्थी यांचा विनाकारण वेळ गेलेला आहे. याला सर्वस्वी जबाबदार ज्योती बेल्हेकर आहेत. ज्योती बेल्हेकर या स्वतःचा भ्रष्टाचार लपविण्यासाठी माहिती अधिकारात मागितलेली माहिती लपवून ठेवणे, माहिती वेळेत न देणे, चुकीची माहिती देणे तसेच कार्यालयासाठी बोगस खाजगी वाहन दाखवून शासकीय रकमेचा अपहार केलेला आहे. अंगणवाडी सेविका व मदतनीस यांच्या साड्या खरेदीसाठी आलेले अनुदान रक्कम रुपये एक हजार परत त्या सेविकांकडून रोख स्वरूपात एक हजार पन्नास रुपये स्वतःकडे जमा करून संपूर्ण आष्टी तालुक्यातील साडी खरेदी जामखेड येथील एकाच दुकानातून साडी खरेदी केलेल्या आहेत व त्यामध्ये मोठा भ्रष्टाचार केला आहे. याची पोलिसांमार्फत चौकशी करण्यात यावी. ज्योती बेल्हेकर यांना वरिष्ठ अधिकारी पाठीशी घालत असतील तर त्यांनाही सह आरोपी करून त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते राम खाडे यांनी केली आहे.